सूरज चव्हाण आणि त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्याच्या बहिणी. ताई आहे.
लाईनीत या.
त्या या लाईन. या, या, ताई इथे. या पुढे पुढे ताई. या की. तर सीताताई.
ती कसं आहे ना, त्यांना अजून अनुभव नाही सिटीत यायचा आणि मला बी नाही. गावाकडच्या माणसांना इतकं माणसं बघितलं की कसं तरी होत, दबाव येतो शेत.
होतो होतो, माझं पण.
तुमचं नाही होत, तुम्ही राहता मग.
आमचा एक वेगळा शो होऊ शकतो झापूक झुपूक. तर नक्की विचार. तर मी सगळ्यात आधी सीताताईला विचारतो की सीताताई, पूर्वी इतके खडतर दिवस तुम्ही जगलात एकत्र, सगळा प्रवास इथपर्यंत सूरजचा तुम्ही पाहिला, तुम्हाला काय वाटतंय आज सूरज हिरो झालाय, टॉपचा किंग झालाय आणि आज आई अप्पा असते तर त्यांना काय वाटलं असतं?
मला खूप म्हणजे भारी वाटते आता की तुम्ही आलता पहिल्यांदा, त्यावेळेस आहे ना आता नाही नाही म्हणत होता बिग बॉसच्या शोला पण यायला, पण त्याला मी एकच म्हणलं की तुझं गेला तर तुझं घर होईल. पण केदार सरांमुळे त्याला एवढा मोठा पिक्चर भेटलाय, एवढा मोठ्या शो मध्ये तो गेला, एवढा मोठा स्टार झाला, आम्हाला खूप आनंद झाला.